रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोली येथे वानराला दिले जीवदान : रेस्क्यू टीम, वन विभाग आणि महावितरणच्या तत्परतेचं कौतुक. पुलाची शिरोली येथील माळवाडी भागात एक वानर उच्च विद्युत वाहिनीला चिकटल्याची घटना घडली. ही घटना माळवाडी परिसरातील वेळापुरे गल्लीजवळ महालक्ष्मी कोल्ड स्टोरेजजवळ बुधवारी दुपारी दोनच्या दरम्यान घडली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की उच्च विद्युत वाहिनीला वानर चिकटल्याने रेणुका फीडरवरील वीज पुरवठा खंडित झाला होता. या घटनेची माहिती मिळताच वीज मंडळाचे प्रधान तंत्रज्ञ अशोक कोळी यांनी तात्काळ रेस्क्यू टीम व वन विभागाला संपर्क साधून सदर घटनेची माहिती दिली. यानंतर तात्काळ रेस्क्यू टीम व वन विभाग व महावितरण यांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेऊन या वानराला जीवनदान दिले. याबद्दल या तिन्ही विभागातील कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.